अमावस्याच्या दिवशी सकाळी स्नान इत्यादी केल्यानंतर कणकेच्या गोळ्या तयार कराव्या. गोळ्या करताना देवाचे नाव घेतले पाहिजे. त्यानंतर जवळच्या एखाद्या तलावात किंवा नदीत जाऊन तयार केलेल्या कणकेच्या गोळ्या मासोळ्यांना खाऊ घाला. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील बरीच अडचणी दूर होऊ शकतात. स्टार या दिवशी काळ्या मुंगळ्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घाला. असे केल्याने तुमचे सर्व पापांपासून मुक्ती मिळेल आणि पुण्य कर्म उदय होतील. हेच पुण्य कर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतील. या दिवशी कालसर्प दोषाचे निवारण करण्यासाठी सकाळी स्नानादी करून चांदीने निर्मित नाग नागिनची पूजा केली पाहिजे. पांढरे फुलांसोबत याला वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या. कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्याचा सर्वात अचूक उपाय आहे. स्टार ज्यांना कालसर्प दोष असेल त्या व्यक्तींनी अमावस्याच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलावून घरात शिवपूजन व हवन केले पाहिजे. स्टार अमावस्याच्या रात्री 5 लाल फूल आणि 5 जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धन प्राप्तीचे प्रबळ योग बनतात. स्टार अमावस्याच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने ती खाल्ली तर या उपायामुळे तुमचे सर्व शत्रू शांत होणे सुरू होतील. स्टार या दिवशी दारू इत्यादी मादक पदार्थांचे सेवन नाही केले पाहिजे. स्टार अमावस्याच्या दिवशी भुकेले प्राण्यांना भोजन करवण्याचे विशेष महत्त्व आहे.